वारंवार खंडित होणारी वीज आणि अवाजवी बिलांमुळे विरार पूर्व विभागातील संतप्त रहिवाशांनी बहुजन विकास आघाडी लोकनेते अध्यक्ष श्री हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर श्री राजीव पाटील, प्रथम महिला महापौर सौ प्रवीणा हितेंद्र ठाकूर, माननीय आमदार श्री क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली महावितरणाविरोधात दिनांक तेरा जुलै सकाळी मोर्चाचे आयोजन केले होते. तत्पूर्वी या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. विरार पूर्व जी डी गार्डन सभागृहात आयोजित या सभेत बहुजन विकास आघाडीच्या वतीने तब्बल चोवीस मागण्यांचे निवेदन महावितरण अधिकाऱ्यांना देण्यात आले होते. यात विविध समस्यांवर आमदार क्षितिज ठाकूर यांनी व्यासपीठावर उपस्थित महावितरणाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. प्रसंगी समस्यांनी त्रस्त ग्राहकांना अधिकाऱ्यांसमक्ष उभे करून त्यांच्या समस्यांवर खुलासा करण्यास भाग पाडले. वसई विरार शहराला होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यांमुळे शहरवासियांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सरकार अखंडित वीज पुरवठा देण्याचे आश्वासन देते आणि शहरात मात्र तासन तास वीज नसते. या सरकारच्या दुपटी धोरणावर क्षितिज ठाकूर यांनी नाराजी व्यक्त केली. वीज वापर नसतानाही सर्वसामान्य वीज ग्राहकांना अव्वाच्या सव्वा बिल येत आहेत. ही समस्या सोडविण्याऐवजी महावितरणाचे अधिकारी आधी बिले भरा असे सांगून ग्राहकांना वेडीस धरत आहेत. बिले भरली की त्यांच्या तक्रारींकडे ते ढुंकूनही पाहत नाहीत. याकडे लक्ष वेधतानाच यात सुधारणा झाली पाहिजे असा दम त्यांनी अधिकाऱ्यांना भरला.
किती काम झालं तिकडे? तुम्ही कारगिल नगरला दहा गुंठे सांगितली, दहा गुंठे मी देतो तुम्हाला. आठ महिने झाले नारंगीला काम चालू झालेलं नाहीये. इकडे दहा गुंठ दिल्यानंतर किती वर्षांनी तुम्ही काम चालू करतील? मला एक सांगा साहेब, पालघर जिल्हा पन्नास टक्के पेक्षा जास्ती लोकसंख्या वसई तालुक्यामध्ये आहे. आठ तालुक्यात सात तालुके त्या बाजूला तुमचं कलेक्शन आणि लॉस किती आहे ना, आमच्या वसई तालुक्यामध्ये तुमचं कलेक्शन सांगा किती आहे. चौऱ्याण्णव टक्के तुमचं आमच्या इकडे कलेक्शन आहे.
शहरातील प्रस्तावित ट्रान्सफॉर्मरच्या जागांचा प्रश्न सोडवता आला असता, पण जिल्हा नियोजन समितीकडून त्यासाठीचा मंजूर निधी महावितरणाने वर्ग करून का घेतला नाही असा अधिकाऱ्यांना निरुत्तरित करणारा प्रश्न त्यांनी केला. शिवाय विरार चिखलडोंगरी येथील वीज उपकेंद्राचे भूमिपूजन मागील वर्षी झाले होते. हे काम एका वर्षानंतरही पुढे का जाऊ शकले नाही याबाबत खुलासा विचारत शासनावर अप्रत्यक्षरित्या त्यांनी शरसंधान साधले.
वसई विरार शहरातील प्रस्तावित वीज उपकेंद्र, भूमिगत वीज वाहिनी आणि अन्य विकास कामांसाठी सरकारने एक हजार सातशे कोटींचा निधी मंजूर केला आहे. या कामांची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे? शिवाय सर्वसामान्य वीज ग्राहकांनी उपस्थित केलेल्या त्यांच्या समस्यांचे निरसन महावितरणाने कशा पद्धतीने केलेले आहे? वीज अपघातांमुळे दगावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना महावितरणाने आतापर्यंत किती मदत केली आहे? अशा अनेक प्रश्नांची लेखी उत्तरे येत्या मंगळवारपर्यंत महावितरणाने सादर करावी असा निर्वाणीचा इशाराही सरतेशेवटी क्षितिज ठाकूर यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. दरम्यान महावितरणाच्या माध्यमातून अखंडित वीज पुरवठ्याकरिता करण्यात येत असलेल्या उपाययोजना व प्रयत्नांची सविस्तर माहिती महावितरणाने प्रभारी अतिरिक्त कार्यकारी अभियंता ईश्वर भारती यांनी माजी आमदार क्षितिज ठाकूर यांना दिली. लवकरच ही समस्या दूर होईल, किंबहुना त्यासाठी प्रयत्न केले जातील असा विश्वासही ह्या प्रसंगी त्यांनी दिला. त्यानंतर लागलीच दोन दिवसात कार्यकारी अभियंता ईश्वर भारती यांनी बहुजन विकास आघाडीचे संघटन सचिव अजीव पाटील आणि माजी नगरसेवक प्रशांत राऊत व इतर नगरसेवक कार्यकर्त्यांसोबत महावितरणचे मनवेलपाडा फिल्टर उपकेंद्र तयार करण्याकरिता जागेवर जाऊन पाहणी करून पुढील कामाला आता गती देऊन लवकरात लवकर जनतेचा प्रश्न सोडवू असे कार्यकारी अभियंता ईश्वर भारती यांनी सांगितले. ते आपल्याला काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
ॲक्च्युली मनवेलपाडा जो अ, आपला फीडर आहे, जो वसईवरून निघतो, त्यासाठी आपण एक R D S S phase टूमध्ये नवीन मनवेलपाडा विभागात एक बावीस के व्ही चं उपकेंद्राचं आपण अ, प्रस्तावित केलेलं आहे. त्यासाठी जागेची सुद्धा तेवढीच आवश्यकता असते. त्यामुळे हा एक अ, महापालिकेची हद्दीमध्ये जी जागा आहे ती बघण्यासाठी आपण प्राथमिक आज अ, आमची ऑफिस इंजिनियर्स पण आहेत, बाकी पदाधिकारी पण आहेत, तर ती जागा आपण आज बघतोय. तर याचा पत्रव्यवहार पण आम्ही आता जागेची मागणीसाठी मी माझ्या वरिष्ठ ऑफिसला पण माझा म, पत्र दिलेलं आहे. तर त्यानुसार जो स्विचिंग आपल्याला मंजूर होईल त्यासाठी ही जागा जर उपलब्ध झाली ही किंवा जिथे अ, सोयीस्कर असेल ती, त्यानुसार आपल्याला हे उपकेंद्र करता येईल, जेणेकरून आपल्याला बाकी मनवेलपाडा आणि फुलपाडा ह्या परिस्थिती लोकांना वीज पुरवठा अखंडित स्वरूपामध्ये देता येईल. हे आपण हे मनवेलपाडा जो आहे ना, हा कमीत कमी पंचावन्न हजार ते साठ हजार कंझ्युमरसाठीच हा मनवेलपाडा फीडर आहे. तर ह्या लोकांसाठी सध्या एकच फीडर आहे. याचाच आपण स्प्लिटअप करून चार पाच स्विचिंग जर झाला माझा तर पाच फीडर तयार होतील आणि त्यामध्ये अ, तो विभागला जाईल तो फीडर, म्हणजे जेणेकरून ट्रिपिंग आपल्याला कमी होतील आणि अ, पंचावन्न ते साठ हजार ग्राहक आहेत माझ्या ह्या मनवेलपाडा फुलपाडा भागामध्ये, त्यासाठी आपलं हे नियोजन आहे.
यानंतर बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आजीव पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आता आपण ऐकूया.
केवळ सरकारी अधिकाऱ्यांवर टीका करून चालणार नाही, तर त्यांच्या देखील काही समस्या आहेत ह्या जाणून घेतल्या पाहिजेत. आणि शेवटी स्थानिक आपण नागरिक म्हणून, पदाधिकारी म्हणून आपल्याला जी जी काही मदत करायला लागते ते आम्ही वर्षानुवर्ष करत आलेलो आहे. त्यामुळे काही सूचना असतील, काही सजेशन ज्या पद्धतीने आहेत का कुठे त्यांना अवेलेबल होऊ शकतात, त्यांच्या अडचणी ऐकून त्यांना जेवढी मदत करता येईल, त्यांना जागा उपलब्ध करून देणं, त्यांना मशिनरी उपलब्ध करून देणं, पर्यायी मार्ग काय असतील ते उपलब्ध करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करायला पाहिजेत आणि आम्ही ते करत आलो. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या नजरेत आलेली जागा अनेक वर्ष आम्ही सुचवत होतो अधिकाऱ्यांना त्या बाबा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी देखील आमचं बोलणं झालेलं आहे का कुठे कुठे अशा जागा आहेत आणि महावितरणला आपल्याला देता येतील. आणि त्यातलाच हा एक भाग आहे की या ठिकाणी एक जागा उपलब्ध होऊ शकतं. खाजगी विकासक आहे, सरकारी जमीन आहे आणि कशा पद्धतीने घेता येईल तर ते वरती उचलून आपल्याला स्ट्रक्चर होऊ शकतं, एक सबस्टेशन छोटं होऊ शकतं आणि या संपूर्ण विरार मनवेलपाडा या भागातला, फुलपाडा भागातली समस्या दूर होऊ शकतं. तर तो एक प्रयत्न आमचा चालू आहे. अजून दोन तीन गोष्टी त्यांना त्या ज्या अडचणीच्या आहेत त्या देखील आम्ही प्रयत्न करतो त्या सोडवून देण्यासाठी.